पाया पडतो सासूबाई.
हा हा, राहू दे राहू दे, बक्कळ हास. आणि साडी का घातलीस?
साडीच घालतो दररोज.
हा, मला माहित आहे ग, इंस्टाग्रामवर रोज बघतो की एवढ्या चड्ड्याच्या फोटो टाकतो, इतकं नाटकं करायची काही गरज नाही.
इंस्टाग्राम नाही हो, इंस्टाग्राम म्हणतात त्याला.
हा, आता नांदेडला येऊन मला शिकतोस काय तू?
कधी आली साई?
अरे आता चालू की. आणि हे हे काय हिला साडी घालून बसला, एवढ्या उन्हाळ्याचं माणूस मरून जाईल की. चांगले मस्त ड्रेस ते घालायचे, वय वय हेच. लेकरा बाळाचं बघावं आता किती वय होऊन चल, किती दिवस नाचता असं आणि असंच राहता ते.
काय झालंय?
अरे काय नाही, तुझे बाबा म्हणले आता यायना लेकराचं बघावं. मी म्हणलो यायचं वय आता हिंडाय फिरायचं वय, मज्जा करायचं वय, आणि आता असून लेकराच्या मागं लागा. आमची तर जिंदगी गेली त्या लेकरामध्ये, आता यायचं बी घालव का, आधी करिअर करा असं म्हणलो मी तिला. <laughs> चहा.
आई, मंचुरियन आहे, देऊ का खायला?
का घरचं जेवण नाही का रोज हॉटेलामध्ये? हा, आणि बिनकामी खर्च करू नका. आम्ही रात्रंदिवस काम करायला तिकडे पैसे वाट लावून देणार बरं, आणि इथं खर्चायला बरे आहात तुम्हाला पैसे, हॉटेलमध्ये जाता रोज रोज.
चला की, झालं का हॉटेल?
अरे मी तो असून हिला म्हणालो ऐक जा रे जा दोघं, आता मला काही वाटायचं काय नाही, तुम्ही दोघंच जा. तो असून जाय म्हणून जाय की बाई. कशाची भाजी केली ग?
कारल्याची केली.
हा, कारल्याची भाजी मग पोरगं खाते काय? तुला करा वाटत नसेल तर सांग, मी करतो, कटाळा करू नको इथं. लग्नाच्या आधी कारल्याची भाजी काय तर असं ताट करून फेकत गेलं. थांब मी करतो, राहू दे.
खातोय आई, आता आवडाली मला.
वा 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 वा, मया पोराला तू काय काय खायला शिकलीस ग, एवढं हेल्दी. बरं आहे बरं आहे बरं आहे, याला असंच पाहिजे. वा वा सुनबाई, तू ते करून दाखवली जे मला जमलं नाही. तू ये माहित का फोन करणार मला?
करते की हो आई. नाही हो, गावाकडे जास्त नेटवर्क ते राहीना. बघते कधी.
बस दोघी गुन्हे ना, नेटवर्क राहते 24 तास माझ्या हातात मोबाईल राहते, कवाच फोन आला नाही मला तुझ्या मायचा.
कोणाचा फोन आहे?
अरे आहे की नाही, हिच्या आईचा म्हणाली. आता हिची आई मला काम धंदे करेल की मलाच फोन लावत बसेल. हा काय व्हायला, लावत जातो मी, लावत जातो की त्याच्यात काय व्हायला.
आई बघ की ना, पदर घेतला.
आय तुला पदर घ्यायची काय गरज आहे, आपण दोघे मैत्रिणी म्हणी. हा मी का तुझी सासू हो काय? अगं तू माझी पोरगी बस पोरगी, ये ये चल बस, काढते पदर.